कालच्या वादळी वाऱ्यामुळे या ठिकाणी Pandharpur, मंगळवेढा दोन्ही तालुक्यामध्ये एक मोठं संकट सर्व शेतकरी, नागरिक आणि यामध्ये असणारे सगळ्यांच्यावरती हे मोठं संकट या वादळी वाऱ्यांचं हे निर्माण झालं. मी सकाळपासून फिरतोय. सकाळी मंगळवेढा तालुक्यातून ह्या ठिकाणी बऱ्याचशा गावामधून प्रत्येक ठिकाणी फिरत असताना या ठिकाणी अनेक चित्रविचित्र परिस्थिती या ठिकाणी निर निर्माण झालेली दिसली. त्यानंतर Pandharpur तालुक्यामध्ये फिरत असताना आज एक आता आपण याच ठिकाणी बघताय की एवढा मोठा टॉवर या ठिकाणी हा कालच्या चक्रीवादळामुळे हा पडलेला आहे. अनेक घराची पत्रे त्या ठिकाणी उडून गेलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या फळबागा असतील, केळी, द्राक्षे, डाळिंब, तर यासारखी पिकं या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. अनेक जनावरांना या ठिकाणी आपण बघतोय की बऱ्याच जनावरांना दुखापती झाली आहे, बरीच जनावरं यामध्ये दगावली गेली. मनुष्य आणि या ठिकाणी निंबोनीमध्ये मारनूर म्हणून एक होते, त्यांना या ठिकाणी स पत्र्यावरचा दगड त्यांच्या अंगावर पडला. त्यानंतर त्यांच्यावर उपचार करण्याकरता दवाखान्यामध्ये नेले असता त्या ठिकाणी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर अशा स्वरूपाच्या घटना या ठिकाणी कालच्या वादळी वाऱ्याच्या निमित्तानं आज सर्व सर्वांच्यावर या मतदारसंघ नाही, अख्ख्या बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या तालुक्यावरती सुद्धा या ठिकाणी मोठं आसमानी संकट यांनी निर्माण झालेलं आहे. मी सकाळी फिरत असताना अनेक गोष्टीचं या ठिकाणी बघितल्या गेल्या की भाळवणीमध्ये आमचा एक युवक होता, त्याच्या त्याचं घर रात्री ग बरेचसे पाहुणे आले होते, परंतु पाहुणे आल्यानंतर त्याच्या घरावरचे रात्री प पत्रे त्या वाऱ्यामुळं उडल्या उडल्यानंतर आज सकाळी मी तिथं गेलो होतो. तर सकाळी गेल्यानंतर कालच्यापासून त्यांनी केलेलं जेवण असेल, ते जेवणामध्ये पा पाऊस झाला, वारं झालं, त्यानंतर पाऊस झाला, तर त्या त्यांनी केलेलं जे अन्न होतं त्या अन्नामध्ये सुद्धा पाणी पडलं. त्यामुळे रात्रीपासून ते कुटुंब उपाशी होतं. मी पूर्ण दोन्ही तालुक्यातील जे जे प्रतिनिधी आहेत, ज्या जी नागरिक आहेत, सगळ्यांना मी विनंतीपूर्वक आवाहन करतो की असे काही कुटुंब असतील तर काल रात्रीपासून आजपर्यंत जेवले नाहीत, त्या ठिकाणी त्या दुःखात घरासमोर आज बसलेले आहेत. तर तिथे गेल्यानंतर तिथले सर्व सरपंच, सर्व अधिकारी त्या ठिकाणी गेल्यानंतर तर असे कुटुंब जर दिसतील तर सर्व लोकप्रतिनिधी, सर्व जनतेने अशा कुटुंबांना आपण एक धीर देणं हे सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे. मला या निमित्तानं सांगायचं आहे की हे संकट आज मोठ्या प्रमाणात आपल्यावरती आलेला आहे. आज शेजारी पाजारी कुठं काय कोण उपाशी असलं, कोणाच्या घरावरची पत्रे उडून गेले असतील, कोण दुःखात असेल तर त्यांना आपण धीर देण्याचं, त्यांना भोजन असेल किंवा त्यांना आधार म्हणून काही आसरा असेल तर असं देण्याचं काम सर्वांनी या निमित्तानं करावं ही विनंतीपूर्वक आपणा सर्वांना आपल्या सर्व माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. डाळिंबाच्या सुद्धा बागा, डाळिंबाचं फळ हे झाडापासून खाली पडलं. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला चांगलं माहीत आहे की दुष्काळी पट्टा आहे, टँकरने पाणी घालून त्या ठिकाणी त्या बागा जगवल्या आणि आज ते फळावर आलेलं पीक, त्या पिकाचं आतल्या चक्रीवादळामध्ये सापडून त्या ठिकाणी त्या डाळिंबाचं फळसुद्धा खाली पडलं, केळीची फळंसुद्धा खाली पडली गेली. तर असं मध्यंतरी अवकाळी झालं, अवकाळी पाऊस झाल्यानंतर दुष्काळ आला, दुष्काळ आल्यानंतर चक्रीवादळ आलं. अशा मोठ्या संकटात सापडलेला सर्व शेतकरी नागरिक आहेत. नक्कीच यांच्या भावना मी सरकारपर्यंत शंभर टक्के त्या ठिकाणी मांडेन. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, मदत पुनः प-, पुन पुनर्वसन मंत्री अनिलजी पाटील यांच्याकडं साकडं घालून मतदारसंघातील जनतेला जास्तीत जास्त मदत करण्याचं त्या ठिकाणी मी त्यांना विनंती करीन आणि त्यांना विनंती करून जास्तीत जास्त मदत आपल्या pandharpur मंगळवेढा तालुक्यातील जनतेसाठी आणीन, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो.